की या जिल्ह्याच्या सक्रिय राजकारणाची परिभाषा आहे किंवा जे आलेख तयार झाला आहे त्याच्यामध्ये 7 आमदारांपैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे, 3 सेनेचे आहेत, 3 भारतीय जनता पार्टीचे आहेत. जे काय आत्ता एकंदर वातावरण निर्माण त्यांनी केलं आहे ते त्यांनी उचित विचार करावा, अन्यथा आम्हाला अशा पद्धतीची व्यूहरचना राजकीयदृष्ट्या स्वायत्त निवडणुकीमध्ये करावी लागेल, हा त्यांना इशारा आम्ही निश्चित दिला. तो आमचं कर्तव्य आहे. शेवटी कार्यकर्त्यांचं हित जाणून ते आम्ही बोलणं निश्चित युक्त आहे. बरेचसे वरिष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य ही पक्षाची लाईन आहे, किंबहुना महायुतीचा तो धर्म म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. पण स्थानिक लेवलला ज्या घडामोडी तटकरे साहेबांचे कार्यकर्ते किंवा प्रवक्ते बोलून करतायत ते थांबलं पाहिजे असं माझं मत आहे आणि हा त्यांना निश्चित सल्ला आहे. की या जिल्ह्याच्या सक्रिय राजकारणाची परिभाषा आहे किंवा जे आलेख तयार झाला आहे त्याच्यामध्ये 7 आमदारांपैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे, 3 सेनेचे आहेत, 3 भारतीय जनता पार्टीचे आहेत. जे काय आत्ता एकंदर वातावरण निर्माण त्यांनी केलं आहे ते त्यांनी उचित विचार करावा, अन्यथा आम्हाला अशा पद्धतीची व्यूहरचना राजकीयदृष्ट्या स्वायत्त निवडणुकीमध्ये करावी लागेल, हा त्यांना इशारा आम्ही निश्चित दिला. तो आमचं कर्तव्य आहे. शेवटी कार्यकर्त्यांचं हित जाणून ते आम्ही बोलणं निश्चित युक्त आहे. बरेचसे वरिष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य ही पक्षाची लाईन आहे, किंबहुना महायुतीचा तो धर्म म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. पण स्थानिक लेवलला ज्या घडामोडी तटकरे साहेबांचे कार्यकर्ते किंवा प्रवक्ते बोलून करतायत ते थांबलं पाहिजे असं माझं मत आहे आणि हा त्यांना निश्चित सल्ला आहे.